नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आत्ता आजचा जो आपला मोफत अरिवर्कचा क्लास आहे हा 25वा दिवस आहे. तर बघा, याच्या अगोदर मी तुम्हाला हँडवर्क शिकवलेलं आहे, बेसिक जे हँडवर्क आहे ते शिकवलेलं आहे. त्याच्या अगोदर मी तुम्हाला हे सर्व अरिवर्कचं जे सामान लागतं आपल्याला त्याची संपूर्ण माहिती दिलेली आहे. कुठलं सामान कसं घ्यायचं, कुठल्या क्वालिटीचं घ्यायचं, मी अगदी डिटेलमध्ये तुम्हाला याची माहिती दिलेली आहे. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला बेसिक हँडवर्क शिकवलेलं आहे. हँडवर्क झाल्यानंतर आपलं बेसिक अरिवर्क चालू झालेलं होतं. तर बेसिक अरिवर्कमध्ये मी तुम्हाला संपूर्ण हे शिकवलेलं आहे. इथे बीट्स कसे लावायचे, शुगर बीट्स, मोती कसे लावायचे, चेन स्टिच कशी बनवायची, अगदी स्टेप बाय स्टेप. टिकली वर्क पण आपलं झालेलं आहे. म्हणजे मी एक लाईन तुम्हाला टिकलीची पण बनवून दाखवली होती आणि त्याच्यानंतर आपण ब्लाऊज घेतला होता. ठीक आहे, तर ब्लाऊजही आपला कंप्लीट झालेला आहे आणि ब्लाऊजही अगदी सुंदर आणि बऱ्याच ताईंना ते ब्लाऊज डिझाईन जमलेलंही आहे. त्यानंतर मी तुम्हाला ज्यांना आता आपला जो हा क्लास आहे, अरिवर्कचे जे हे क्लास आहे, याच्यामध्ये बऱ्याच ताई टेलर आहे, त्याच्यामुळे त्यांना पेपर कटिंगची इथे गरज नाही. परंतु बऱ्याच ज्या ताई आहे की त्यांना ब्लाऊज वगैरे काही स्टिच करता येत नाही, त्याच्यामुळे त्यांना पेपर कटिंगही येत नाही. तर त्याच्यासाठी मी काय केलं आहे, एक पेपर कटिंगचाही व्हिडिओ सेपरेट असा टाकलेला आहे. तर बऱ्याच ताईंनाही ते पेपर कटिंग बघून पेपर कटिंग केलेलं आहे आणि ते पेपर कटिंग ठेवून तुम्ही मार्किंग करायचं आहे ब्लाऊजवर. जशा प्रकारे मी मार्किंग दाखवलेलं आहे, मार्किंगचाही सेपरेट व्हिडिओ आहे. त्यानंतर रिंगला आपला ब्लाऊज पीस कसा लावायचा आहे, म्हणजे तो व्यवस्थित राहील, त्याचाही सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे. आणि त्यानंतर बॅक पार्ट आणि बाहीचं डिझाईन असं वेगवेगळे व्हिडिओ बनवून मी अगदी स्टेप बाय स्टेप सविस्तर तुम्हाला माहिती त्यामध्ये दिलेली आहे. कशा प्रकारे कसं डिझाईन बनवायचं अगदी डिटेलमध्ये माहिती तुम्हाला दिलेली आहे. आणि बऱ्याच ताईंना ते डिझाईन जमलेलं आहे, परंतु बघा मी त्याच्यामध्ये जे ब्लाऊजचं डिझाईन दाखवलेलं आहे त्याच्यामध्ये एकच प्रकारची बुट्टी मी दाखवलेली आहे, तेही सिंगल मोत्याची. तर बघा, आता तुम्हाला जी ती डिझाईन करता करता जर तुम्हाला असं वाटलं की आपण जरा वेगळी बुट्टी करावी तर आणि डिझाईनही तुम्ही वेगळं करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही वेगळंही डिझाईन करू शकता. तर मी आज तुम्हाला बुट्टीचे प्रकार दाखवणार आहे, म्हणजे तुम्ही ते डिझाईन करताना बुट्टी वेगळी इथे वापरू शकता. ठीक आहे, तर चला मग आता वेळ न घालवता आज आपण आपले बुट्टींचे प्रकार बघूयात. तर वेगवेगळ्या मी तुम्हाला इथे बुट्ट्या दाखवणार आहे, म्हणजे तुम्ही या बुट्ट्या बघून ब्लाऊजवरती बुट्ट्या करू शकाल. तर बघा, एकच प्रकारची बुट्टी वापरा, म्हणजे ब्लाऊज जो आहे ना तो सुंदर दिसतो. वेगवेगळ्या प्रकारच्या जर बुट्ट्या वापरल्या तर ते थोडंसं विचित्र दिसतं. त्यामुळे मी इथे तुम्हाला बरेच प्रकार दाखवणार आहे, त्याच्यातून तुम्हाला जी आवडेल बुट्टी ती तुम्ही किंवा जी जमेल ती बुट्टी तुम्ही तिथे वापरायची आहे. ठीक आहे, तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सोप्या सोप्या बुट्ट्या दाखवणार आहे. ठीक आहे, चला मग वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर जे कोणी नवीन असेल आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि त्यासमोरील बेल आयकॉनलाही क्लिक करायचं आहे, म्हणजे जेणेकरून जेव्हा केव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तुम्हाला तो लगेच मिळेल. आणि त्याचबरोबर आपल्या ज्या इतर मैत्रिणी आहेत त्यांनाही हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, म्हणजे त्यांनाही या व्हिडिओचा उपयोग होईल. आणि त्याचबरोबर आपले जर व्हिडिओ तुम्हाला थोडेसे जरी माहिती याच्यातली पटली असेल, आवडली असेल, समजली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक नक्की करायचं आहे आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे मी ज्या काही छोट्या छोट्या टिप्स यामध्ये देते ते तुम्हाला तुमच्या लक्षात येतील. तर चला मग, तर बघा सगळ्यात अगोदर आपल्याला इथे धाग्याला गाठ द्यायची आहे आणि अशा प्रकारे आपल्याला हे पोटामध्ये गुंतवून घ्यायचं आहे. ठीक आहे, जे मी तुम्हाला नेहमी सांगत असते. आणि आता हा धागा जो आहे तो आपल्याला खाली जाऊ द्यायचा आहे. आणि हे बघा आता इथे मी 1 नंबर 2 नंबर असं टाकून घेतलेलं आहे, म्हणजे आपल्याला इथे बुट्टी बनवायची आहे. तर 1 नंबरची बुट्टी इथे मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा ही 1 नंबरची बुट्टी आपली अशा प्रकारे मी इथे धागावरती काढून घेतला. आणि नॉर्मली बघा आता आपण ही ब्लाऊजमध्ये बनवलेली आहे, तरीही मी तुम्हाला इथे दाखवते. तर हे बघा अशा प्रकारे इथे मोती ओवून घ्यायचा आणि हे बघा अशा प्रकारे इथे एक छोटीशी चेन टाकून घ्यायची. बघा एक चेन झाली की त्यानंतर अजून एक छोटी चेन टाकायची आणि हा धागा जो आहे याच्यामध्ये आपल्याला या मोत्यामध्ये हा गुंतवून द्यायचा आहे. तर हे बघा अशा प्रकारे याच्यामध्ये गुंतवून द्यायचा. ठीक आहे, झाली आपली 1 नंबरची बुट्टी. बघा खूप सुंदर अशी ही आणि सिंगल मोत्याची आहे, त्याच्यामुळे अतिशय उठून दिसते आणि सुंदरही दिसते. म्हणजे आपल्याला जर साधं सोपं डिझाईन बनवायचं असेल तर आपण ही बुट्टी जी आहे ही नक्कीच वापरू शकतो. बघा आपलं जे डिझाईन मी बनवलेलं आहे ते अगदी साधं सोपं आहे, परंतु या सिंगल मोत्याने ना त्याला अजून सुंदर असं लुक दिलेला आहे, त्यामुळे आपण ही सिंगल मोत्याची बुट्टी जास्त वापरतो. आता मी तुम्हाला 2 मोत्याची बुट्टी दाखवणार आहे. इथे 2 मोती, एक मोती आणि एक शुगर बीट्स अशी मी डबल याची तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर बघा इथे मी एक मोती घेतला. अगोदर बघा आपल्याला सुईमध्ये शुगर बीट्स घालून घ्यायचा आहे, हे बघा, आणि त्यानंतर हा मोती घालायचा आहे. तर हे बघा हा मोती घातलाय मी, दोन्हीही सोबत घातलं, तुम्ही एक एक घातलं तरीही चालेल. आणि हे बघा अशा प्रकारे इथे सुई घालून घेतली बघा.
आणि हाच धागा मी इथे पुढे कंटिन्यू केलेला आहे. ठीक आहे, आणि हे बघा अशा प्रकारे. आणि आता बघा, आता आपल्याला इथे काय करायचं आहे, आपण मोती अगोदर घातलेला आहे, दोन्ही सोबत घातले तरीही चालतं आणि अशा प्रकारे एक एक घातलं तरीही चालतं, काहीच अडचण नाही. तर हे बघा अशा प्रकारे मी मोती पॅक केला आणि त्यानंतर शुगर बीट्स, हे बघा शुगर बीट्स इथे पॅक करून घ्यायचा आणि एक छोटीशी चेन टाकून आपल्याला इथे आता आपण जसं बघा नॉर्मली जी गाठ दिलेली आहे ना, आपण चेन स्टिचचा व्हिडिओ ज्यांनी बघितला त्यांना नक्की हे समजेल. चेन स्टिच संपल्यावरती आपण जी गाठ देतो तीच गाठ इथे दिलेली आहे, अशी गाठ दिलेली नाही. मोत्यामध्ये जी आपण धागा गोल करून अडकवलाय तशी इथे गाठ दिलेली नाही, तशी दिली तरीही चालेल, परंतु इथे काय होतं, तशी जर दिली ना तर हा जो शुगर बीट्स आहे तो सेपरेट होतो आणि मोती सेपरेट होतो, तशी जर गाठ इथे दिली तर. त्याच्यामुळे मी काय केलं, हे दोन जोडून घेतले आणि त्याच्यानंतर इथे आपण जसं आपली चेन स्टिच संपते तेव्हा जी गाठ देतो ना ती गाठ इथे मी दिलेली आहे. ठीक आहे, हे इथे लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर इथे 3 नंबरचं आपण हे जे आहे ना 3 नंबरची बघूयात, 3 नंबरची बुट्टी बघूयात. तर परत मी तुम्हाला काय ना एक शुगर बीट्स आणि एक मोती याचीच मी तुम्हाला बुट्टी इथे दाखवणार आहे. तर बघा आता ही पण शुगर बीट्स आणि मोत्याचीच आहे आणि ही पण शुगर बीट्स आणि मोत्याचीच आहे, परंतु ही वेगळी आहे आणि ही वेगळी आहे. ती कशी तर आपण बघूयात कशी आहे ती. तर हे बघा अशा प्रकारे इथे मी सुई खाली घालून हा खालचा धागा वरती काढून घेतलाय बघा, आणि इथे एक छोटीशी चेन टाकून घेतली, अगोदर चेन टाकून घेतली बघा. ठीक आहे, हे लक्षात आलंय. त्यानंतर हे दोन्हीही मी इथे सोडून घेतले बघा, दोन्हीही सोडले आणि त्यानंतर आता सुई याच्यामध्ये अडकून घेतली. इथे लक्ष द्या आणि जर समजलं नाही तर परत रिटर्न जाऊन नक्की बघा, म्हणजे तुम्हाला समजेल. ठीक आहे, हे बघा याच्यातून आपल्याला ही सुई अशा प्रकारे घालून घ्यायची आहे बघा, घातली. त्यानंतर काय करायचं आहे, हा जो आपला शुगर बीट्स आहे ना तो थोडासा वरती घ्यायचा बघा, धागा भरपूर आहे आपला त्याच्यामुळे थोडासा वरती घेतला आणि फक्त मोत्यातून खाली सुई घालायची, फक्त मोत्यातून घालायची. हे बघा फक्त मोत्यातून खाली सुई घातली आणि बघा इथे आता आपल्याला एक चेन टाकून घ्यायची बघा अशा प्रकारे. हे बघा एक चेन टाकून घेतली मी. आणि आता इथे काय करायचं आहे, हा जो शिल्लक धागा आहे ना हा आपल्याला फक्त शुगर बीट्समध्ये अडकवायचा आहे. बघा वरती जो शुगर बीट्स आहे त्याच्यामध्ये हा धागा आपल्याला अडकून खालचा धागा खाली ओढून घ्यायचा आहे. ठीक आहे, हे बघा अशा प्रकारे याच्यात अडकून घेतला मी आणि खाली धागा ओढून घेतला. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारे ही आपली एक बुट्टी तयार झालेली आहे शुगर बीट्स आणि मोत्याची. ठीक आहे, हे लक्षात आलं असेल. त्यानंतर बघा आता इकडनं 4 नंबरची बुट्टी दाखवते मी तुम्हाला. हे बघा 4 नंबर. तर 4 नंबरची जी बुट्टी आहे ना ती काय आहे हे बघा, आपली जी टिकली आहे बघा, मी हे टिकली वर्क तुम्हाला शिकवलेलं आहे. तर आता टिकली वापरून आपण इथे बुट्टी बनवणार आहोत. तर ही खूप छान बुट्टी दिसते या टिकलीची पण. तर याचीही तुम्ही अशा प्रकारे बुट्टी बनवू शकता, खूप सुंदर अशी दिसते. टिकलीच्या बुट्टीमध्ये अजूनही प्रकार आहे, मी ती तुम्हाला लवकरच दाखवणार आहे. तर हे बघा अशा प्रकारे इथे खालच्या बाजूने अगोदर मी धागावरती काढून घेतला, हे बघा, आणि एक चेन छोटीशी टाकून घेतली इथे. ठीक आहे, हे बघा अशा प्रकारे. त्यानंतर काय केलं, टिकली खाली सोडली, टिकली खाली सोडली आणि हा जो आपला शुगर बीट्स आहे हाही हे अशा प्रकारे याच्यामध्ये खाली सोडून घेतलेला आहे धाग्यातून बघा. आणि तो परत परत बघा, तुम्हाला जर समजलं नसेल तर हे बघा अशा प्रकारे दोन्हीही खाली सोडले, परंतु हा जो शुगर बीट्स आहे तो अर्धवटच सोडलेला आहे, पूर्ण खालीही गेलेला नाही आणि सुईमध्येही नाही, तो अर्ध्यामध्ये आहे. ठीक आहे, अर्ध्यामध्ये गेल्यानंतर काय करायचं, आता फक्त टिकलीतून परत आपल्याला सुई खाली घालायची आहे. बघा परत टिकलीतून खाली सुई घातली आणि त्यामध्ये खालच्या बाजूने धागा गुंडाळून टिकली जी आहे ना ती आपल्याला वरती काढून घ्यायची. हे बघा, आणि अशा प्रकारे मी बोटाने थोडीशी खाली दाबून घेतली. बघा तुम्हाला दिसत असेल, हे बघा थोडंसं झूम करून दाखवते मी, म्हणजे लक्षात येईल. बघा अशा प्रकारे. आणि आता इथे आपल्याला ना ही चेन करून घ्यायची आहे इथे. बघा अशा प्रकारे ही चेन बनवली आपण. ठीक आहे, आणि हा धागा जो आहे ना तो थोडासा खाली खेचून घ्यायचा. ठीक आहे, हे बघा अशा प्रकारे. असं झालं की त्यानंतर काय करायचं, हा शिल्लक धागा आपल्याला या शुगर बीट्समध्ये अडकून घ्यायचा. ठीक आहे, हे बघा अशा प्रकारे. सुईने जर नाही जमलं तर अशा प्रकारे तुम्ही या दोन बोटाचा वापर करू शकता इथे धागा अडकवण्यासाठी, कारण एवढ्या लवकर सुईने काही जमत नाही त्यामुळे. आणि हे बघा अशा प्रकारे खालचा धागा खाली ओढून घ्यायचा. अगोदर हे आपले जे दोन बोटं आहे ना यांनी अगदी व्यवस्थित तो धागा ना हा शुगर बीट्समध्ये अडकून शुगर फक्त आपल्या या दोन बोटामध्ये शुगर बीट्स पकडायचा आणि धागा जो आहे तो मोकळा सोडून द्यायचा. शुगर बीट्स आपल्या बोटामध्ये पकडल्याने काय होतं, तो धागावरती येत नाही आणि शुगर बीट्समधून निसटत नाही आणि त्याच्यामुळे हा शुगर बीट्स आपल्याला पकडायचा आहे आणि खालच्या बाजूने जो खालचा धागा आहे तो खाली खेचून घ्यायचा. तर अशी बुट्टी आपली इथे तयार होते. बघा सुंदर अशी बुट्टी तयार झालेली आहे.
तर बघा अशा प्रकारे इथे 4 बुट्टे आपल्या तयार झालेले आहे. आणि आता इथे नंबर 5 बघा, 5 नंबरची बुट्टी. तर 5 नंबरची बुट्टी ही 2च मोत्यांची आहे. तर इथे आपण बघा दोन दोन एक मोती आणि एक शुगर बीट्स असं वापरलेलं होतं. परंतु आता आपण काय करणार आहोत, एक शुगर बीट्स आणि एक जो आपला राईज मणी आहे ना तो घेणार आहोत. तर हे बघा अशा प्रकारे हा राईज मणी आहे. याची मी तुम्हाला याच्या अगोदर माहिती दिलेली आहे राईज मणी कसं आहे. तर हे बघा थोडंसं याच्यावर डिझाईन आहे, राईज मणी जो आहे ना याच्यावरती राईससारखं डिझाईन आहे, त्याच्यामुळे याला राईज मणी असं म्हणतात. बघा अशा प्रकारे हा मणी आहे. ठीक आहे, तर बघा मी अगोदर शुगर बीट्स घालून घेतला, त्यानंतर राईज मणी घेतलेला आहे. आणि हा जो धागा आहे इथनं मी वरती काढून घेते. हे बघा अशा प्रकारे बघू शकता. आणि त्यानंतर काय करायचं आहे, आता इथे आपल्याला साखळी वगैरे काही द्यायची नाही. तर हे बघा अशा प्रकारे आपल्याला हे खाली दोन्ही टाकून घ्यायचं, किंवा आहे ना राईज मणी घातल्यानंतर एक चेन टाकली तरीही चालते. बघा राईज मणी घातला आणि एक चेन टाकून घ्यायची, नाही टाकली तरी चालते, टाकली तरी चालते. ठीक आहे, परंतु सुरुवातीला आपल्याला कसं ते व्यवस्थित करायचं आहे त्याच्यामुळे एक चेन टाकूनच घ्या. तर हे बघा अशा प्रकारे एक चेन टाकून घेतली, त्यानंतर शुगर बीट्स घातला आणि परत इथे चेन टाकून घेतली. आणि बघा जसं आपण आता चेन स्टिच झाल्यावर जशी गाठ देतो ना तशीच गाठ इथे बघा, इथे आपण जशी गाठ दिली ना तशीच इथे गाठ द्यायची आहे आपल्याला. ठीक आहे, तर हे लक्षात घ्यायचं आहे कुठे गाठ द्यायची आणि कुठे मोत्यामध्ये अडकून द्यायचं. इथेही आपण शुगर बीट्समध्ये अडकू शकतो, परंतु तो राईज मण्यापासून सेपरेट होईल, त्यामुळे आपण इथे अडकवणार नाही. हे तर थोडं थोडं लक्षात घेतलं की आपल्याला व्यवस्थित जमून जातं. तर बघा अशा प्रकारे इथे आपली एक बुट्टी तयार झालेली आहे. तर हे बघा अशा प्रकारे इथे आपली एक बुट्टी तयार झालेली आहे. ठीक आहे, त्यानंतर बुट्टी 6, बुट्टीचा 6वा प्रकार. आता मी तुम्हाला इथे 2 शुगर बीट्स आणि एक मोती अशी बुट्टी बनवून दाखवणार आहे. ठीक आहे, तर हे बघा शुगर बीट्स घातलाय, मोती घातला आणि परत शुगर बीट्स घालून घेतला. तर तुम्ही एक एकच अगोदर घालून घ्या, अगोदर शुगर बीट्स घाला, तो पॅक करा, त्यानंतर मोती घाला, तो पॅक करा आणि नंतर परत शुगर बीट्स घाला. असं केलं तरीही चालेल. आणि असं तुम्हाला तिन्ही सुईमध्ये घालून जमत असेल तर असं केलं तरीही चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, तर हे बघा आता काय करायचं आहे, इथे आपल्याला हा धागा वरती काढून घ्यायचा नेहमीप्रमाणे आणि त्यानंतर हे आपण तिन्ही एकत्र घातलं तरीही चालतं, काहीच अडचण नाही. बघा तिन्ही सोबत घातलं तरी आपली बुट्टी छानच तयार होणार आहे. आणि अजून आपल्याला ती व्यवस्थित म्हणजे सुरुवात आहे त्याच्यामुळे अगदी व्यवस्थित करायची आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे, शुगर बीड्स घालायचा, एक चेन द्यायची, त्यानंतर मोती घालायचा आणि परत एक चेन देऊन घ्यायची बघा अशा प्रकारे. आणि परत आपला जो शुगर बीड्स आहे तो घालून परत एक चेन देऊन त्यानंतर इथे गाठ द्यायची आहे. तर गाठ कशी द्यायची, इथे ज्याप्रमाणे गाठ दिलेली आहे तीच पद्धत इथे आपल्याला वापरायची आहे. आपल्याला इथे शुगर बीड्समध्ये धागा अडकवायचा नाही, अडकवला तरीही चालेल, परंतु बघा इथे काय होईल, आपण जर याच्यामध्ये शुगर बीड्समध्ये हा धागा अडकवला तर हे दोन सेपरेट होईल आणि हा सेपरेट होईल, त्याच्यामुळे इथे आपल्याला सेपरेट अशी गाठ देऊन घ्यायची आहे. तर हे बघा अशा प्रकारे धागा वरती काढून घेतला आणि बघा आता ही पहिली जी चेन होती ना वरती काढलेली त्याच्यातून अशा प्रकारे हे आपण गाठ दिलेली आहे. ठीक आहे, आता इथे बघा थोडासा धागा वरती शिल्लक राहिलेला आहे. बघा आपण गाठ दिली, नॉर्मल गाठ दिलेली आहे. तर जसं आपण नेहमी बघा आपलं चेन स्टिच झाल्यावर जशी गाठ देतो ना तशी गाठ दिलेली आहे, परंतु थोडासा धागा वरती जास्त झाला की तो वरती थोडासा जास्त राहतो, तर काहीच अडचण नाही. हा जो शुगर बीड्स आहे याच्यामध्ये साधा अडकून घ्यायचा आपल्याला फक्त, हे बघा फक्त साधं अडकून घ्यायचं, काहीही करायचं नाही इथे. ठीक आहे, तर असं केलं तरीही चालतं. जर याच्यामध्ये जमत नसेल, ठीक आहे, तर हे बघा जमलंय. जर याच्यामध्ये जमत नसेल तर काय करायचं, खालच्या बाजूने सुई वरती काढायची आणि तो जो गोल राऊंड आहे ना सुईमध्ये अडकून घ्यायचा आणि सुई खाली ओढून घ्यायची, म्हणजे तो खाली जाईल. ठीक आहे, असं केलं तरीही चालतं. आता बघा आता इथे नंबर 7, आता 7 नंबरची बुट्टी आपण बघत आहोत. तर बघा आतापर्यंत आपण इथे काय केलेलं आहे, एक मोत्याची बुट्टी बघितली, त्यानंतर एक मोती आणि एक शुगर बीड्स अशी याची बुट्टी बघितली, त्यानंतर बघा परत एक शुगर बीड्स आणि मोती याची बुट्टी बघितली, त्यानंतर टिकली आणि शुगर बीड्स याची बुट्टी बघितली, त्यानंतर राईज मणी आणि एक शुगर बीड्स अशी याची बुट्टी बघितली, त्यानंतर 2 शुगर बीड्स आणि एक मोती याची बुट्टी आपण बघितलेली आहे. तर आता आपण काय करणार आहोत, फक्त 3 मोत्याची इथे बुट्टी बघणार आहोत. तर ती कशी बनवायची चला मग आपण बघूयात. 3 मोती, फक्त आपल्याला इथे 3 मोती घ्यायचे आहे. तर बघा मी अगोदर काय केलं, आपल्याला जिथे बुट्टी अगदी बुट्टीचा जो मधला पॉइंट आहे ना तो आपल्याला जिथे घ्यायचा ना तिथे आपल्याला बरोबर सुई घालायची आहे. बघा तर मी बरोबर तिथे सुई घालून घेतली आणि त्यानंतर अशा प्रकारे मी हा धागा वरती काढला आणि बघा आता इकडे काय केलं, थोडंसं तिरकं गेले. बघा मी थोडंसं पेनान दाखवते तुम्हाला म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
तर इथे आपल्याला बुट्टीचा जो मधला पॉईंट आहे ना तो यायला हवा. तर तिथून आता आपल्याला इकडे एक चेन टाकून घ्यायची, ठीक आहे. त्यानंतर इकडे एक चेन टाकून घ्यायची आणि इकडे एक चेन टाकायची. तर चेन आता लगेच टाकायची नाही, मी फक्त तुम्हाला एक आखून दाखवलंय तिथं, ठीक आहे. तर चेन आता आपल्याला लगेच नाही टाकायची, आपल्याला आता फक्त एकच चेन टाकून घ्यायची आहे. तर हे बघा इकडनं आपण एक चेन टाकलेली आहे, हे बघा अशा प्रकारे चेन टाकली तरीही चालतं आणि चेन नसेल टाकायची तर नाही टाकली तरीही चालतं, ठीक आहे. अशा प्रकारे वरती धागा काढला की काय करायचं आहे याच्यामध्ये, हा जो मोती आहे ना हा आपल्याला या धाग्यामध्ये अडकून घ्यायचा. तर तो कसा, हे बघा अशा प्रकारे याच्यामध्ये धागा अडकून घेतला, मोती अडकून घेतला आणि इकडे बघा आपण जी लाईन खेचून घेतली ना तिथे अशा प्रकारे हा मोती ओढून घेतला. बघा तुम्ही इथे लक्षपूर्वक बघा मी कसा ओढलाय. बघा इकडनं आपण धागा वरती काढला, मोती घातला आणि तो इकडे ओढून इथे एक हे टाकून घेतला. तर आता बघा असंही करू शकता किंवा डायरेक्ट इकडनं धागा काढून तेही करू शकता. मी तेही तुम्हाला लवकरच दाखवेल, कारण ह्या बुट्टींचेही वेगवेगळे प्रकार आहे. आपल्याला जो सोपा वाटेल तो आपण वापरायचा आहे. तर हे बघा आता इथे मी काय केलंय, छोटीशी चेन टाकून घेते किंवा इथे लगेच गाठ दिली आपण, इथे जशी गाठ दिली ना तशी गाठ दिली तरीही चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. बघा तर मी अशा प्रकारे इथे गाठ नाही दिली, छोटीशी चेन टाकली फक्त. आणि परत आपला जो मधून आपण जो धागा काढला होता तिथे परत एक अशा प्रकारे चेन देऊन घेतली. बघा परत तिथेच गेली, चेन टाकली, ठीक आहे. आणि दुसरा मोती घेतला, दुसरा मोती घेतल्यानंतर हे बघा अशा प्रकारे याच्यामध्ये अडकून घेतला. आणि हे बघा आता आपण जे त्रिकोण बनवलं होतं ना तीन लाईनी, तर तसंच मोती हे लावून घ्यायचे आहे. आणि हे बघा इथे पण एक छोटीशी चेन टाकून घेते किंवा गाठ दिली तरीही चालेल, नाही दिली तरी जसं आपण इकडे केले ना तसंच करायचं. बघा परत मध्ये जायचं आपल्याला. आणि हे बघा मी परत मध्येच गेले आणि बघा आता अशा प्रकारे आता मधून आपल्याला काय करायचं आहे, इकडे जायचं आहे वरती, ठीक आहे. हे बघा अशा प्रकारे केलंय मी. आणि इथे आपल्याला आता बघा इथे सुई खाली घालून हा मोती म्हणजे तिथे पॅक होऊन जाईल. तर बघा अशा प्रकारे हे बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. आणि आता इथे गाठ देऊन घ्यायची आहे आपल्याला, ठीक आहे. तर हे बघा अशा प्रकारे इथे गाठ देऊन घ्यायची आहे.
हे बघा, ठीक आहे. आता हे बुट्टीचा प्रकार कळाला असेल तुम्हाला, 3 मोत्याची बुट्टीचा प्रकार बघा. अशा प्रकारे आपली इथे बुट्टी तयार झालेली आहे आणि अगदी सुंदर ही तीन मोत्याची जी बुट्टी आहे ना ही खूप सुंदर अशी दिसते. तर ही आपण आपलं जे सिंपल ब्लाऊज बनवलेलं आहे ना डिझाईनचं, त्यामध्ये ही बुट्टी तुम्ही नक्की वापरून बघा, खूप सुंदर दिसतं. सिंगल मोती आणि हे 3 मोती खूप सुंदर अशा. या बाकीच्या बुट्ट्याही छान दिसतात पण त्यापेक्षाही हे साधं दिसतं आणि खूप सुंदर दिसतं. ठीक आहे, तर आता आपण इथे 3 मोत्याची बुट्टी बघितली. आता आपण बघणार आहोत 8 नंबरची बुट्टीचा प्रकार. ठीक आहे, तर इथे नावच लिहून घ्या बुट्ट्यांचे प्रकार. हे बघा, बुट्ट्यांचे प्रकार. तर मी तुम्हाला इथे 8च प्रकार दाखवणार आहेत, कारण हा व्हिडिओ मोठा होईल आणि अजून आपण भरपूर बुट्ट्यांचे प्रकार आहेत ते पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. म्हणजे आता लगेच आता मी तुम्हाला फक्त आपलं जे ब्लाऊज आहे ना त्याच्यासाठी थोडंसं आपलं तुम्हाला कुठली बुट्टी आवडेल आणि त्याच्यामुळे मी हे 8 प्रकार टाकलेले आहे, म्हणजे तुम्ही हे बुट्टी वापरून ते डिझाईन बनवू शकाल, त्यासाठी मी हे तुम्हाला बुट्टीचे प्रकार दाखवलेले आहेत. तर याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी कदाचित लोड स्टिच जी आहे ना ती घेणार आहे, कारण एका ताईची बऱ्याचदा कमेंट येऊन गेलेली आहे की लोड स्टिच दाखवा म्हणून. तर याच्या पुढच्या व्हिडिओ आपण लोड स्टिच बघूयात किंवा जी पाणी स्टिच आहे ना ती बघूयात. या दोन्ही स्टिचपैकी कुठलीही स्टिच बघू आपण. ठीक आहे, तर आता इथे आपल्याला 8 नंबरची जी बुट्टी आहे ना तिथे आपल्याला काय करायचं आहे, 3 मोती आणि 3 शुगर बीट्स हे वापरून इथे बुट्टी बनवायची आहे. ठीक आहे, तर चला मग मी बुट्टी दाखवते तुम्हाला ती. तर हे बघा इथे काय करायचं आहे आपल्याला, हे बघा आता हे आपण हे जशी बुट्टी केली ना तशीच इथे केली तरीही चालतं, आणि आपल्याला जर तशी नसेल करायची तर काय करायचं, इथे असा पॉईंट काढून घ्यायचा अशा प्रकारे. हे बघा थोडंसं हे जास्त तिरकं जाऊन द्यायचं आणि हे एक सरळ अशीही आपण करू शकतो, वरच्या साईडने पण करू शकतो आणि खालच्या साईडने पण करू शकतो आपल्या आवडीप्रमाणे. ठीक आहे, आपल्याला जसं आवडती बुट्टी बनवायला तशी आपण बनवू शकतो. हे बघा इथून मी धागा हा काढून घेतला किंवा इथून काढला तरीही चालतो, या बुट्टीलाही इथून काढला तरी चालतो, इथून काढला तरी चालतो, आपल्याला जसं सोयीचं पडेल तसं आपण हे करायचं आहे. तर हे बघा अशा प्रकारे मी धागा काढून घेतला आणि बघा याच्यामध्ये अगोदर मोती घातला, हे बघा अगोदर मोती घातला आणि त्यानंतर शुगर बीट्स घालून घेतला बघा. आणि याच्यामध्ये आता आपल्याला हा धागा धाग्यामध्ये हे दोन्ही घालून घेतले, दोन्ही सोबतच घातलेले आहेत. आणि हे बघा इथे अशा प्रकारे तुम्हाला थोडंसं व्यवस्थित दिसेल जवळून, त्याच्यामुळे मी थोडंसं झूम केलंय. आणि हे बघा याच्यातून आता आपल्याला काय करायचं आहे, खालचा धागा जो आहे तो वरती काढायचा, जसं आपण चेन स्टिच बनवतो ना सेम तसंच. ठीक आहे, तर हे बघा अशा प्रकारे. ठीक आहे, हे कळालं असेल. आणि इथे जास्त आपल्याला जर व्यवस्थित अजून एक चेन टाकून घ्यायची, गरज नाही चेन टाकण्याची परंतु टाकून घ्यायची. ठीक आहे, तर बघा चेन स्टिच टाकली की त्यानंतर काय करायचं आहे, इकडे परत आपल्याला जायचं आहे. ठीक आहे, इथे एक लांब चेन स्टिच टाकून घ्यायची. बघा लांब टाकलेली आहे. ठीक आहे, लांब टाकली, त्यानंतर अजून एक छोटीशी टाकायची, अगदी 2-3 धागे सोडून आपल्याला इथे एक छोटीशी चेन टाकून घ्यायची. ठीक आहे, त्यानंतर जसं आपण इथे बघा मोती आणि शुगर बीट्स घालून घेतलं तसंच आपल्याला इथे पण करायचं आहे. अगोदर मोती घातला आणि त्यानंतर शुगर बीट्स घालून घेतला, बघा अशा प्रकारे. ठीक आहे, आणि याच्यामध्ये अडकून घ्यायचं आणि परत इथेच आपल्याला जायचं आहे. बघा परत तिथेच गेली मी. ठीक आहे, तिथेच जाऊन आपल्याला एक चेन टाकायची आणि अजून एक छोटीशी चेन टाकून घ्यायची अशा प्रकारे. ठीक आहे, हे झालं. त्यानंतर आता इथून मधून आपल्याला काय करायचं आहे, हे बघा या दोन्हीही मधून, हे बघा इकडनं एक गेली, इकडनं एक गेली, याच्यामधून आपण हे अलीकडे घेतलं. ठीक आहे, अलीकडे घेतल्यानंतर हे बघा अशा प्रकारे इथे पण आपल्याला एक चेन टाकून घ्यायची. हे बघा अशा प्रकारे एक चेन लांब झाली की एक छोटीशी टाकून घ्यायची अशा प्रकारे. आणि इथे काय केलं, एक मोती घातला अगोदर आणि त्यानंतर शुगर बीट्स घातला आणि याच्यामध्ये अशा प्रकारे अडकून घेतलं. बघा हे बघा असं अडकून घेतलं आणि आता आपल्याला इथे चेन टाकून हे बघा इथे मध्ये बघा बरोबर मध्ये आपल्याला चेन टाकून त्यानंतर गाठ देऊन घ्यायची. गाठ कशी द्यायची, जसं इथे इथे आपण ज्या प्रकारे गाठ दिलेली आहे ना तशीच गाठ द्यायची आहे. तर हे बघा अगदी मधोमध मी इथे सुई खाली घालून घेतली आणि हा धागा जो आहे तो वरती काढून घेतला. हे बघा अशा प्रकारे. ठीक आहे, हे बघा आणि आता इथे परत आपल्याला एक चेन बनवून गाठ देऊन घ्यायची आहे. बघा तर हे बघा अशा प्रकारे चेन झाली आणि आता इथे गाठ द्यायची. गाठ कशी द्यायची आहे, चेनच बनवायची आणि त्याच्यातूनच पहिला जो धागा आपण वरती काढलेला असतो तोच आपल्याला दुसऱ्या याच्यातून बाहेर काढायचा असतो, तिथे आपली गाठ तयार होती. एवढाच फरक आहे. ठीक आहे, तर हे बघा अशा प्रकारे इथे आपली ही बुट्टी ही तयार झालेली आहे. अजूनही काही जर याच्यामध्ये तुम्हाला प्रॉब्लेम वाटत असेल, काही अडचण वाटत असेल तर तुम्ही मला नक्की विचारू शकता. तर बघा अशा प्रकारे मी तुम्हाला इथे बुट्ट्यांचे 4-8 प्रकार शिकवलेले आहे.
जे काही अगदी वेगवेगळे आहे, सिंगल बुट्ट्याची, त्यानंतर मोती, शुगर बीड्स, परत मोती, शुगर बीड्स, टिकली, शुगर बीड्स, राईज मणी, शुगर बीड्स, 2 शुगर बीड्स मोती, 3 मोती, 3 मोती आणि 3 शुगर बीड्स, अशा प्रकारे मी तुम्हाला इथे 8 प्रकारच्या वेगवेगळ्या बुट्ट्या दाखवलेल्या आहेत. आणि ह्या तुम्हाला नक्की कळाल्या असेल, समजल्या असेल, कशा बनवायच्या आहेत त्या समजल्या असेल. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम वाटत असेल तर तुम्ही तेवढंच, जेवढं तुम्हाला समजले नाही ना तेवढंच थोडंसं रिटर्न जायचं आहे आणि परत बघायचं, म्हणजे तुमच्या ते लक्षात बसेल, तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. ठीक आहे. आणि जरी काही प्रॉब्लेम आला, जरी काही प्रश्न पडला तर तुम्ही मला नक्कीच कमेंटमध्ये विचारू शकता. तर अशा प्रकारे मी तुम्हाला इथे अगदी सविस्तर आणि डिटेलमध्ये जेवढं मला समजून सांगता येईल तेवढं मी इथे समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि अशा प्रकारे मी तुम्हाला इथे 8 बुट्ट्यांचे प्रकार समजावून सांगितलेले आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल आणि याच्यातून तुम्हाला जर थोडीशी जरी माहिती मिळाली असेल किंवा यूजफुल वाटली असेल, आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कुणी जर आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असेच एका छानशा. तोपर्यंत धन्यवाद.